नाशिक सिटी लिंक बस चालकांच्या मूळ वेतनात 12,000 रुपयांची वाढ करण्यासह भत्ता वाढवून देण्याच्या मागणीवर कंपनी प्रशासन आणि महापालिका परिवहन महामंडळाकडून अद्याप कुठलाही निर्णय न झाल्याने शनिवार दिनांक 27 जुलैपासून पुन्हा संप पुकारल्याने शहराची बस सेवा पुन्हा एकदा ठप्प झाली आहे. शनिवारी दिनांक 27 जुलै रोजी नाशिक रोडच्या सिन्नर फाटा येथे सिटीलिंक बस चालकांनी पूर्व परवानगी न घेता बेमुदत संप पुकारल्याप्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात 60 ते 70 बस चालकांविरुद्ध शनिवारी रात्री 9:15 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला. दिनांक 28 जुलै रोजी पोलिसांनी दिलेल्या अधिक माहितीनुसार 27 जुलै रोजी सकाळी 5 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत सिटीलिंक बस चालकांनी अचानक संप पुकारल्याने शहरातील वाहतूक व्यवस्था कोलमडून धोक्यात आल्याने विद्यार्थी व प्रवाशांची यांची गैरसोय होत असल्याने फिर्यादी bus depot manager Nitin Anandrao Jadhav यांनी नाशिक रोड पोलीस ठाण्यात चालकांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलीस हवालदार संतोष पाटील पुढील तपास करीत आहे. नाशिक वार्ता न्यूजसाठी प्रतिनिधी अजित सय्यद, नाशिक.